नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. स्वागत आहे तुमचे CSC Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जर आपल्या मुलाचा नंबर RTEमध्ये लागला तर आपल्याला शाळा बदलता येईल का, किंवा तुम्ही एका शहरात राहत आहात आणि तुम्हाला दुसऱ्या शहरात कामानिमित्त जायचे असेल किंवा शिफ्ट व्हायचे असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला शाळा बदलून किंवा ट्रान्सफर करून घेता येते का? यावर्षी काय झाले आहे मित्रांनो की भरपूर विद्यार्थ्यांचे RTEमधून नंबर लागले आहेत, परंतु पालकांना ती शाळा पसंत नाही किंवा खूपच लांब पडत आहे, तर त्यांना शाळा बदलायची आहे, अशा कमेंट आपल्याला व्हिडिओजवरती भरपूर येत आहेत. मित्रांनो, काय आम्ही शाळा बदलून घेऊ शकतो का किंवा ट्रान्सफर करता येईल का, अशा प्रकारच्या कमेंट येत आहेत. यावरती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर कृपा करा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, आपल्याला जो प्रश्न विचारण्यात येतो त्यामध्ये प्रश्न क्रमांक पहिला जो आहे, ज्यामध्ये RTEमध्ये नंबर लागल्यानंतर शाळा बदली करता येते का, असा प्रश्न आपल्याला करण्यात आलेला आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, जेव्हा आपण RTEचा फॉर्म भरतो त्यावेळेस आपल्याला तिथे एक ऑप्शन असतो. तिथे आपल्याला उदाहरणार्थ जर तुम्हाला CBSE किंवा स्टेट बोर्ड पाहिजे असेल किंवा तुमची जी इच्छुक शाळा आहे ती पाहिजे असेल तर आपल्याला फॉर्म भरताना तिथे निवडण्याचा ऑप्शन हा दिलेला असतो. त्याला आपल्याला पसंती द्यायची असते. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर अशा आपण अनुक्रमे शाळा ज्या आहेत ते निवडायच्या असतात. त्यामध्ये तुम्ही जी शाळा पहिल्या नंबरला निवडलेली असते, जास्तीत जास्त तीच शाळा आपल्याला RTEच्या लॉटरीमध्ये विचारात धरण्यात येते. जर 1 नंबरच्या शाळेत नाही लागला तर 2 नंबरच्या शाळेत प्राधान्य दिलं जातं, 2 नंबरमध्ये नाही लागला तर 3 नंबर, या प्रकारे तुम्हाला इथे सिलेक्शन जे आहे ते केलं जातं. तर आपल्याला त्याच शाळेमध्ये ॲडमिशन जे आहे ते करावे लागते. तुम्हाला शाळा ही बदलून मिळत नाही किंवा ट्रान्सफर करण्याची पद्धत वगैरे RTEमध्ये लागू होत नाही. तर तुम्हाला जे काही नंबर ज्या शाळेमध्ये लागलेले आहेत त्याच शाळेमध्ये RTEमधून तुम्हाला ॲडमिशन करून घेणं गरजेचं राहणार आहे. तर मित्रांनो, दुसरा प्रश्न आपल्याला असा विचारण्यात आलेला आहे की RTEमध्ये नंबर लागल्यानंतर एका शाळेमधून दुसऱ्या शाळेमध्ये आपल्याला ट्रान्सफर करून देण्यात येईल का किंवा बदलून शाळा देण्यात येईल का? तर मित्रांनो, हे देखील याचं उत्तर देखील आपल्याला नाहीमध्येच मिळणार आहे. RTEमध्ये कुठलीही अशी पद्धत नाही आहे ज्यामध्ये तुम्हाला एका शाळेमधून दुसऱ्या शाळेमध्ये प्रवेश दिला जाईल, तर तुम्हाला आहे त्या शाळेमध्येच प्रवेश घ्यावा लागणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.